देवा द्यावी अखंडित सेवा. विठाला विठाला. गायनाचे रंगी शक्ती अद्भुत हे अंगी हेतु तुमचे देणे देवा घ्यावी अखंडित सेवा. सेवेकरता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकाराम महाराज. थोडा आवाज कमी करतो, बेस जास्त वाटतो, बेस कमी करतो. सेवेकरता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अत्यंत गोड सुंदर प्रसिद्ध असा हा अभंग असून या अभंगातून जगद्गुरु श्री तुकोबाराय देवाच्या चरणावर तुम्हाला सेवा मान्य होईल अशा उंचीची सेवा घडण्याकरता काही सामुग्रीची अपेक्षा करतायत, मागणी करतायत. विठाला विठाला. उपस्थित सर्व भाविक सज्जन वैष्णव गुणीजन महाराज मंडळी, आदरणीय हरिभक्त परायण भरत महाराज पठाडे, कृष्णा महाराज बोरकडे, अरुण महाराज कदम, आसाराम महाराज साबळे यांचा पखवाज ऐकायला आलेली मंडळी, कैलास महाराज, बाळू महाराज, किशोर महाराज, प्रकाश महाराज, पंढरी महाराज यांचं गायन ऐकायला आलेली मंडळी आणि उरले सुरले मला ऐकायला आलेली मंडळी, सर्वांविषयी सद्भाव व्यक्त करतो आणि अभंगाच्या दृष्टीने विचार मांडायचा तो असा. त्याही पूर्वी या कार्यक्रमाचं आयोजन ज्या निमित्तानं आहे, उभ्या महाराष्ट्राला हवे हवेसे वाटणारे, आपल्या स्वभावाने आपल्या कलेने, हे थोडं कलेपेक्षाही स्वभाव आहे, कलाकार फार मोठे मोठे बापू तुमच्यापेक्षा, वादच नाही. कला आणि स्वभाव याच्या गोड मिलापाने आपल्या संप्रदायामध्ये आणि सर्व सांप्रदायिकांमध्ये एक आपलं वर्चस्व ज्यांनी निर्माण केलं आणि स्वतःचं वर्चस्व निर्माण करून वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने वारकरी भजनाचा वसा वारसा पुढच्या पिढीकडे संक्रमित व्हावा या उदात्त हेतूतून स्वर संगीत साधना गुरुकुल याची स्थापना करून अनेक विद्यार्थी घडवण्याचं पवित्र कार्य आमच्या आदरणीय बापू करतायत. आणि त्या गुरुकुलाचा हा गुरुपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित आहे आणि त्या कार्यक्रमाच्या संबंधानं ही सगळीच रेलचेल आहे. आणि ऐकलं का, या ठिकाणी उपस्थित जर गुणीजन महाराज मंडळी पाहिले तर गोविंद महाराज, आज मला प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणी वाजवायला उरलंय का नाही काय माहित आहे. कारण आज जेवढे महाराष्ट्रातले मोठे उत्सव दिसतात आणि ज्या उत्सवामध्ये जी विशेष मंडळी, जरा व्यवहाराच्या भाषेत टॉप 10 म्हटलं जातं, असे सगळे टॉप 10 इथे, मग तिथं कोण आहे? तो कवी म्हणतो, किसी ने दिल पर दस्तक दी, हमने पूछा कौन है. किसी ने दिल पर दस्तक दी, हमने पूछा पूछा कौन है, तुम तो यहाँ है पर महाराष्ट्र में कौन है यार?
आता कोण आहे इकडं महाराजा? सगळं गुण वैभव आज या ठिकाणी एकत्र एकवटलंय. खरं तर एकवटलंय त्यात काही वादच नाही, कारण वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान आहे काला वाटू एकमेका. इथं सगळ्यांना आनंद मिळवायचा आहे, इथं चौघांना वाजवायला मिळालंच पाहिजे, सगळ्याला गायला मिळालंच पाहिजे, मलाही बोलायला मिळालंच पाहिजे, आहे की नाही? म्हणून आता आपल्याकडे वेळ फार थोडी आहे, तेवढ्या वेळामध्ये अभंगाचा विचार करायचा आहे आणि पूर्ण या निमित्तानं जसा जसा विचार घडेल त्या संबंधानं बोलण्याचा मी प्रयत्न करेन. वारकरी संप्रदाय हा सेवकाचा संप्रदाय आहे, इथं सेवेला प्राधान्य आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय देवाला परिचय देताना मी देवकर परंपरेचा मालक आहे हा परिचय देत नाही. अनेक प्रमाण आहेत असे, पण एकच प्रमाण देतो, वंश परंपरा दास मी अंकिता. मी या परंपरेचा काय आहे? दास आहे. म्हणून वारकरी संप्रदाय हा सेवेचा संप्रदाय. मला वाटतं सेवा हा केवळ संप्रदायाचा स्थायी भाव यात नवल नाही. या जगात कोणत्याही क्षेत्रामध्ये सेवा केल्याशिवाय काही मेवा मिळत नाही. सेवा हे प्रमुख साधन आहे, प्रमुख साधन आहे. पण ऐकलं का, संगीताच्या क्षेत्रात सुद्धा ज्याचं शरीर रियाजात झिजतं, आता सेवाच येते. ज्याचं शरीर रियाजात झिजतं, ज्याचं शरीर रियाजात झिजतं त्याचंच जीवन स्वरतालात भिजतं, आणि ज्याचं जीवन स्वरतालात भिजतं त्याचंच महाराष्ट्रात शिजतं. महाराष्ट्रात शिजण्याकरता स्वरात भिजावं लागतं आणि भिजण्याकरता रियाजात झिजावं लागतं. म्हणून झिजणं काय आहे, रियाज काय आहे, हे सुद्धा एक काय आहे, सेवाच आहे. म्हणून संप्रदाय सेवकाचा आहे, सेवा केली पाहिजे. आणि सेवा केली पाहिजे हे नाण्याची एक बाजू आहे, पण ती देवापर्यंत पोहोचली पाहिजे ही दुसरी बाजू आहे. आपली जुनी मंडळी सांगत गेली, आपण केलेली सेवा देवापर्यंत गेली पाहिजे, त्याची पोचपावती मिळाली पाहिजे. आमची जुनी मंडळी सांगत गेली, वैकुंठवासी माधव महाराज मगर आपल्या संप्रदायात फार एक परिपूर्ण अंगाचे कीर्तनकार होऊन गेले. माधव महाराज मगर म्हणायचे, आपली सेवा देवापर्यंत पोहोचली याचं काय लक्षण आहे, याचं काय लक्षण आहे? ते म्हणायचे, माणसाचं बोलणं, माणसाचं झोपणं आणि माणसाचं खाणं कमी होऊ लागलं की समजून जावं आपली सेवा तिथपर्यंत पोहोचायला लागलेली. बोलणं कमी झालं पाहिजे, खाणं कमी झालं पाहिजे आणि झोपणं कमी झालं पाहिजे. बाळासाहेब महाराजाला सगळ्याला प्रमाण आहे, बोलणं कमी झालं पाहिजे. तुकोबाराय काय म्हणतात, बोलता कुणापे नाही समाधान. बोलणं कमी झालं पाहिजे, खाणं कमी झालं पाहिजे, नको ऐसे झाले अन्न, खाणं कमी झालं पाहिजे आणि झोपणं कमी झालं पाहिजे. माहेरीचा काय येईल निरोप, म्हणून झोप नाही डोळा. आपल्या या तीन गोष्टी पण ऐका, म्हणजे शरीरात आजार निर्माण झाला म्हणजे का तुम्हाला झोप येईना? नाही, तुम्हाला झोपच येत नाही का? मूळ वेळ ठणकायला लागला.
असं नाही. खाणं का कमी झालं? अपचन झालं. बोलणं का कमी झालं? बोलताच येईना, ताकद कमी पडायला लागली. असं नाही. देवाचं चिंतन करत असताना हे घडलं तर आपली सेवा देवापर्यंत पोहोचते याची पावती. अजून आमचे गुरुवर्य रामचंद्र बाबा बुधे, बाबाचं एक वाक्य आहे आणि खूप गोड वाक्य आहे. दादा, बाबा काय म्हणायचे, आपलं भजन देवापाशी पोहोचलं याची पावती काय? कधी आमचं भजन पूर्ण झालं? ज्या दिवशी ज्ञानोबा तुकोबा म्हटल्याबरोबर आमच्या डोळ्यात टचकन पाणी येईल त्या दिवशी आमचं भजन देवापर्यंत. आणि याची उदाहरणं आमच्याकडे आहे, याची उदाहरण आहे. हैबतराव बाबा जेव्हा माऊलीच्या दरबारामध्ये विना घेऊन भजन करायचे तर समाधी डोललेली आहे आमच्याकडे. याच ज्ञानोबराच्या मंडपामध्ये तासन तास तानपुरा घेऊन म्हणतात दोंदेकर गुरुजी, तासन तास बसायचे आणि माझी माऊली म्हणून आळवायचे आणि दोन्ही डोळ्यात त्यांच्या पाणी यायचं. पण आम्ही दोंदेकर महाराज पाहिले नाही, आम्ही हैबतराव बाबा पाहिले नाही, पण आम्ही जयराम महाराज भोसले पाहिले. कारण मी पाहिले जोपर्यंत अंगात ताकद होती पूज्य महाराज म्हणजे जयराम महाराज भोसले म्हणजे आदरणीय बाबा मंदिरात गेल्यावर पहारेकऱ्याचा विना गळ्यात घ्यायचे, हे मी पाहिलेलं सांगतोय बरं, ऐकलेलं नाही सांगत. हे गळ्यामध्ये पहाराचा विना घ्यायचे, हातात चिपळी घ्यायचे आणि तासन तास ज्ञानोबराच्या नावानं आळवण करायचे आणि डोळ्यामध्ये पाणी यायचं. जयराम महाराज भोसलेंचं भजन असं होतं, तिथं रामकृष्णारी 2 मिनिटात उरकत नव्हतं, अर्धा तास रामकृष्णारी. एकदा ज्ञानेश्वर माऊली चालू झालं की 20 मिनिटं ज्ञानेश्वर माऊली, कुठपर्यंत? जोपर्यंत डोळ्यात पाणी येत नाही तोपर्यंत. एकानं बाबा महाराज सातारकरांना विचारलं, बाळू महाराज, बाबा महाराज सातारकरांना, काय महाराज लोक तुम्हाला एवढ्या सायासानं बोलवतात आणि तुम्ही अर्धा तास तर आधी ते गाणंच गाता आणि ते रामकृष्णारीच खूप वेळ म्हणता, आम्ही तुमचं ऐकायला आलेलो असतो. बाबा महाराज सातारकर म्हटले, तुम्हाला ऐकायचं तर ऐका, नाही तर न ऐका, पण माझी पद्धत आहे. बाबा महाराज सातारकर किती वेळ रामकृष्ण हरी म्हणायचे? जोपर्यंत पंढरीनाथ हृदयात प्रगट होत नाही तोपर्यंत म्हणायचे. म्हणजे मला सांगायचं काय, आपण सेवा केली पाहिजे आणि सेवा देवापर्यंत पोहोचली पाहिजे, या दोन गोष्टी आहेत. मग सेवकानं जर सेवा केली तर सेवकाने विनंती सुद्धा करावी लागते, घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीन दुर्बलाची देवा, घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावी घ्यावी माझी सेवा, सेवा दीन दुर्बलाची, घ्यावी महाराज घ्यावी घ्यावी माझी सेवा. देवा तुम्ही माझी सेवा घेतली पाहिजे. का बरं घेतली पाहिजे? मी विनंती का करतो? कारण मी दीन दुबळा आहे. कारण सेवा सुद्धा ताकदीनं घडली पाहिजे. किती ताकदीनं घडली पाहिजे? नियम असा आहे, नियम असा आहे, आपल्याला ज्याला खुश करायचंय त्याच्या आवडीची माहिती असणं लय गरजेचं. आपल्याला ज्याला खुश करायचंय त्याच्या आवडीची काय पाहिजे? हो, माहिती पाहिजे त्याला काय आवडतं. हे कळालं की त्याची प्रसन्नता लवकर होते. जर मालकाला वाटत असेल, नोकराला वाटत असेल मालकाचं प्रेम मिळावं, त्याने मालकाच्या आवडीसारखं वागलं पाहिजे. हो, ज्याला वाटतं आपल्याला आपल्या बायकोचं प्रेम मिळालं पाहिजे, त्यानं बायकोच्या आवडीसारखं वागलं पाहिजे. ती जर म्हणली धुणं पिळून टाका तर टाकलं पाहिजे बायकोला. असो, आवडीची माहिती असली की तो व्यक्ती लवकर प्रसन्न होतो. आणि मी जास्त प्रस्ताविकामध्ये विस्तार करणार नाही. आणि मग देवाला आवडेल अशी सेवा जर करायची असेल, देवापर्यंत सेवा पोहोचवायची असेल, देवाला प्रसन्न करायचं असेल, तर देवाला काय आवडतं ती सामग्री आपल्याजवळ असली पाहिजे. आणि मग ऐका, देवाला काय काय आवडतं? देवाला त्याचं नाव घेतलेलं आवडतं.
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार.
बोलू का आता? आजचं कीर्तन म्हणजे कसं आहे माहिती का? आजचं कीर्तन असं फुलाचा हार असतो, मधा मधा पाला असतो. समजलं तुमच्या लक्षात? आज एवढे गेंदा असल्यामुळे आमचा पाला आहे आज. आता काय असं देवाला काय आवडतं? त्याचं नाव घेतलेलं आवडतं. नुसतं नाव घेतलेलं कोणाला आवडत नाही? नाव घेतलेलं कोणाला आवडत नाही? महाराज, आम्ही जेव्हा महाराष्ट्रात कीर्तनात फिरतो, काय काय लोक तीनदा तीनदा असं करतात. त्याचा अर्थ काय असतो? आमची लाल करा. नाव घेतलेलं कोणाला आवडत नाही? नाव घेतलेलं सगळ्यांनाच आवडतं.
पण देवाला ते नाव कसं घेतलेलं आवडतं, याच अभंगातले तीन शब्द उचलतो. आता चरण चार आहेत, प्रमाण तीन म्हणतील, पहिलं, तिसरं आणि चौथं. त्यात एक कैलास महाराज म्हणतील, एक बाळू महाराज म्हणतील, एक पंढरीबाव म्हणतील. आता कोणते कोणते म्हणायचे तुम्ही ठरवून घ्या. अभंग मी उलटा सोडवणार आहे, हे ध्यानात ठेवा. <laughs> सर्व ते हे नियोजन झालेलं आहे बरं, नियोजन झालेलं आहे. हो ऐका, विचार सांगतो की देवाचं नाव कोण घेत नाही, सगळेच घेतात, पण देवाला ते नाव कसं घेतलेलं आवडतं? तर तीन गोष्टी आहेत. देवाचं नाव घेतलं पाहिजे, ते प्रेमानं घेतलं पाहिजे आणि ते स्वरात घेतलं पाहिजे. म्हणून तुका म्हणे वाणी प्रेमामृताची खाणी, नाम प्राधान्य. अंगी प्रेमाचे भरते, प्रेमानं घेतलं पाहिजे आणि गायनाचे रंगी ते स्वरात तालात घेतलं पाहिजे. या तीन गोष्टीने संपन्न नाव घेतलं की ती सेवा देवाकडे लवकर पोहोचते. म्हणून तुकोबाराय म्हणतात की देवा हे तुमचं देणं आहे, हे कोणालाही मिळत नाही. देवाचं नाव कोणाच्याही तोंडाला येत नाही, हो ठरवून सुद्धा येत नाही. कसं येत नाही? आता आपल्या सगळ्याच महाराज मंडळीची एक सवय, फोन आला की जय हरी रामकृष्ण हरी आपण असं म्हणतो की नाही? एकदा मला फोन आला किशोर महाराज, आता आमची पद्धत आहे, म्हणजे जय हरी, तिकडून उत्तर काय यायला पाहिजे होतं? जय हरी. तिकडून उत्तर आलं मायला फोन महाराजाला लागला वाटतं. त्यानं एवढं उरकलं पण जय हरी म्हणला नाही. का म्हणला नाही? त्याच्या तोंडाला माझं नाव यावं ही देवाचीच इच्छा नाही. त्याच्या तोंडाला देवाचं नाव यावं ही कोणाची इच्छा नाही? त्या देवाचीच इच्छा नाही. त्यानं ठरवल्याशिवाय देवाचं हो बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. हे जसे हा जरी आवो कृपा करील नारायण, देवाच्या कृपेशिवाय ते मिळत नाही. म्हणून देवाचं नाव घेणं आणि देवाचं नाव तोंडाला येणं याच्यात फरक आहे. घेण्यापेक्षा ते आलं पाहिजे. वैकुंठवासी अण्णा म्हणायचे, जगन्नाथ अण्णा, की देवाचं नाव घेण्यापेक्षा ते आलं पाहिजे आणि येण्याकरता ते घेतलं पाहिजे. जे वाचे पुढा भोजे नाम नाचत असे माझे, जे जन्म सहस्र ओळखी जे एक वेळ मुखाशी घ्यावया का यावया यावया, ते काय झालं पाहिजे? आलं पाहिजे. म्हणून देवाचं नाव येण्याकरता या स्वामी महाराज. विठ्ठल विठ्ठल. देवाचं नाव येण्याकरता त्याची कृपाच व्हावी लागते. अंतःकरणामध्ये प्रेम संसाराच्या बाजारात मिळत नाही. प्रेम देवाचे हे देणे तो देवच देऊ शकतो. आणि गायनाकरता काय काय लागते ते पुढे मी बोलणारच आहे, ते सुद्धा देवच देऊ शकतो. म्हणून या तीन गोष्टी डोळ्यासमोर ठेवून तुकोबाराय म्हणतात, हे तो तुमचे देणे देवा. देवा हे सगळं काय आहे? तुमचं देणं आहे. मग तुम्ही काय करा, तुमचं हे देणं मला द्या आणि माझ्याकडून सेवा घ्या, माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचू द्या. पण त्याच्यातले जे तीन मुद्दे आहेत, त्याच्यातली एक मागणी अभंगाच्या शेवटच्या
तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे वाणी, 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 तुका म्हणे वाणी.
ते लोकच तिथून हाकून देणार बाजूला. रेकॉर्डिंग करत राहिले ते बाजूला काढा ना तिथून. सुनील म्हणत काय बोल राहिला आपल्याला कळू राहिला. आपल्या कार्यक्रमासारखी गंमत झाली ना. सुरुवातीला.